शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत मुसळधार ते जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मान्सून पुन्हा एकदा प्रदेशावर सक्रिय असून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली असली तरी राज्यात नव्याने कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी व रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस, तर बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई, ठाणे, रायगड या प्रदेशात जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांना देखील अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रदेशात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग या प्रदेशात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे तसेच आपण इकडे बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील अनेक प्रदेशात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र हलका ते मध्यम, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना देखील जोरदार काही ठिकाणी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो मध्य महाराष्ट्रातील अंकलूज, पुणे, सातारा, सांगली तसेच छत्रपती संभाजीनगर या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लोणारचा आसपासचा प्रदेश तसेच पुसद, बीड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांना देखील काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.